सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा शहरात उभा असलेली ही कट्टे ॲग्रो एजन्सीची वास्तू फक्त वास्तू नव्हे, तर येथून हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्याला नवी पालवी फुटली आहे. कट्टे ॲग्रो एजन्सीज गेल्या 25 वर्षांपासून सातत्याने शेतकऱ्यांना खते, बियाणे, औषधे यांची फक्त विक्रीच नव्हे, तर शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करते. कट्टे ॲग्रो एजन्सीचे सर्वेसर्वा संजय जयवंत कट्टे सर गेल्या 40 वर्षांपासून शेती आणि शेतीविषयक सर्व क्षेत्रांशी निगडीत आहेत. त्यामुळे शेतीविषयक त्यांचा सखोल अभ्यास आहे. शेती कशी करावी, शेतीविषयक लागवड ते हार्वेस्टिंग पर्यंत संपूर्ण नियोजन, खर्च, उत्पन्न, बाजारभाव याचे नियोजन, शेतीविषयक अनेक समज गैरसमज, शेतीविषयक सरकारची धोरणे, शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचे प्रश्न अशा अनेक मुद्द्यांवर संजय कट्टे सर यांचा सखोल अभ्यास आहे. याच अभ्यासाचा शेतकऱ्यांना फायदा व्हावा, फक्त व्यवसाय म्हणून नव्हे तर सामाजिक बांधिलकी म्हणून आपले कट्टे सर हे सगळं ज्ञान आपल्या शेतकरी बांधवांना सांगून त्यांच्या मनातील शेतीविषयीचे गैरसमज दूर करू इच्छित आहेत. त्यासाठीच आजपासून कट्टे ॲग्रो एजन्सीज ही सोशल मीडियाच्या एका नव्या प्लॅटफॉर्मवरती प्रवेश करते. इथं शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन मिळेल, शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन होईल आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा शेतीविषयक दृष्टिकोन बदलेल. इथं येणाऱ्या आमच्या सर्व शेतकऱ्यांचं कट्टे परिवारात आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय जयवंत कट्टे. मला कट्टे सर या नावानं ओळखलं जातं. मी गेली 40 वर्ष या शेतीच्या क्षेत्राशी निगडीत आहे आणि गेल्या 25 वर्षापासून शेतीविषयक जे निविष्ठा लागतात, खतं, औषधं, बियाणं, त्या व्यवसायाशी निगडीत आहे. हा व्यवसाय करत असताना मी आत्तापर्यंत 3-4 क्षेत्रामध्ये काम केलं. शिक्षण झाल्यानंतर पहिल्यांदा शेतीमध्ये, नंतर नोकरी केली, नंतर हा व्यवसाय केला आणि समाजकारणाच्या माध्यमातून थोडंसं राजकारण. त्यामुळं हे सगळं करत असताना प्रत्येक क्षेत्रातले अनुभव सगळे वेगळे वेगळे मला येत गेले आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काय कमी जास्त आहे, कुठं लूपहोल्स आहेत, हे सगळं मला त्याच्यामुळं समजलं. परंतु आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, म्हणजे शेतीचं क्षेत्र हे महत्त्वाचं आहे, त्या क्षेत्रामध्ये गेल्या 40 वर्षामध्ये जे काही ज्ञान मिळवलं, जे काय अनुभव आले, हे सगळे अनुभव आणि त्याच्यातलं ज्ञान हे कुठंतरी आता थोडंसं शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे सांगितलं पाहिजे. या दृष्टीनं मी या माध्यमातून तुमच्यासमोर आज आलो आहे.
आता मला या माध्यमातून सांगताना व्यवसायाविषयी सांगायचं नाही किंवा कुठले प्रॉडक्ट विकायचे, कुठले प्रॉडक्ट चांगले हे मला सांगायचं नाही. मला शेतकऱ्यांचं निश्चित काय चाललेलं आहे, शेती तोट्यात का आहे, शेतीमध्ये शेतकरी संतुष्ट आहे का नाही, संतुष्ट आहे तर किती टक्के शेतकरी संतुष्ट आहेत आणि संतुष्ट नाहीत तर किती टक्के शेतकरी संतुष्ट नाहीत, आणि जे शेतकरी संतुष्ट आहेत ते का आहेत आणि जे नाहीत ते का नाहीत हे मला त्यांना सांगायचं आहे. आणि जे शेतकरी संतुष्ट नाहीत त्यांचं नेमकं कुठं चुकतं, कशामध्ये चुकतं आणि त्याच्याबद्दल त्यांनी काय केलं पाहिजे. या सगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून मी आत्तापर्यंत जवळजवळ 50 देश फिरलो, भारतभर सगळीकडं फिरलो आणि फिरत असताना शेती कुठल्या देशामध्ये कशी आहे त्याचा अभ्यास केला, शेतीमध्ये कुठल्या प्रॅक्टिसेस कुठल्या देशामध्ये कशा चालतात याचा अभ्यास केला आणि हे करत असताना हे सगळं कुठंतरी आपल्यापुढं ते सगळं गोळा केलेलं ओतावं या दृष्टीनं मी आज तुमच्यासमोर आहे. आता शेतकरी निश्चित चुकतो म्हणजे कुठं चुकतो आणि का चुकतो हे त्या शेतकऱ्याला समजत नाही म्हणून तो चुकतोय. मग ते शेतकऱ्यांच्या ज्या चुका आहेत त्या चुका आपण त्याला निश्चित दाखवल्या पाहिजेत. कशा पद्धतीच्या चुका त्याच्या होतात आणि तो तोट्यात का जातो. आता शेतकरी तोट्यात जाण्यासाठी किंवा शेती तोट्यात जाण्यासाठी एक कारण नाही, त्याला अनेक कारणं आहेत. पहिल्यांदा तो स्वतः कारणीभूत आहे शेती तोट्यात जाण्यासाठी. दुसरं कारण म्हणजे निसर्ग, निसर्गाचं असंतुलन किंवा निसर्गाचा बेभरवशीपणा याच्यामुळं शेतकरी तोट्यात जातो. आणि तिसरं सरकारी धोरणं. अशा सगळ्या कारणामुळं शेती तोट्यात जाते. आणि यातली मुख्य कारणं काय आहेत? मग हे शेतकरी जर फायद्यात यायचा असेल तर निश्चित काय केलं पाहिजे? आता हा एक मोठा विषय आहे तसा. शेतकरी फायद्यात शेतीमध्ये निश्चित येईल, पण काय केलं पाहिजे, त्यानं कशी प्रॅक्टिस केली पाहिजे, कशा पद्धतीची केली पाहिजे, हे जर व्यवस्थितपणे त्याला समजून घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये जे सगळं सांगितलेलं आहे किंवा सांगणार आहे ते त्यांनी आत्मसात केलं पाहिजे. आणि ते आत्मसात केल्यानंतर मला खात्री आहे की निश्चित शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये हा फरक पडेल. पहिली गोष्ट, शेतकरी शेती करत असताना तो जो नियोजन करतो तो नियोजन शेतकरी व्यवस्थित करत नाही असं माझं मत आहे. काही शेतकरी व्यवस्थित नियोजन करणारे पण आहेत आणि जे नियोजन करणारे आहेत ते शेतकरी फायद्यात आहेत. म्हणजे कुठलंही तुम्ही काम करत असताना त्या कामाचं नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते गरजेचं आहे. जर तुम्ही नियोजन व्यवस्थित केलं तर तुम्हाला तिथं 50% यश मिळतं नियोजनामध्ये तुमच्या, आणि राहिलेलं 50% यश बाकीच्या तुमच्या प्रॅक्टिसेसमध्ये किंवा कामामध्ये तुम्ही ते यश मिळवू शकता. मग जे शेतकरी नियोजन करत नाहीत त्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला शेतीच्या बाबतीतलं पूर्ण वर्षभराचं नियोजन करायला शिकलं पाहिजे. आता नियोजनामध्ये सगळे वेगळे वेगळे भाग येतात. आता नियोजनामध्ये काय येतं? आपली शेती, आपल्याला शेती किती आहे, आपल्याला पिकं कुठली करायची आहेत, कुठल्या वेळेला कुठली पिकं करायची आहेत आणि ही पिकं करत असताना त्या पिकांना लागणारं भांडवल आपल्याकडं आहे का, नसेल तर ते उपलब्ध होणार आहे का, आपण कशा पद्धतीने ते उपलब्ध करू शकू, याचा पहिल्यांदा विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा भाग, त्याच्यामध्ये जे पीक आपण करणार आहोत ते पीक करत असताना ते पीक सुरुवातीला लागण केल्यापासून त्या पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत त्या पिकाला ज्या काही प्रॅक्टिसेस कराव्या लागतात, जी काही कामं करावी लागतात, ती कामं करत असताना कशा पद्धतीची कामं केली पाहिजेत, कशी केली पाहिजेत, त्या पिकाला स्प्रेइंग असेल, त्या पिकाला फर्टिलायझर देणं असेल, हे कुठल्या स्टेजला कुठलं फर्टिलायझर द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, कुठलं स्प्रेइंग करायचं, कुठल्या प्रमाणात स्प्रेइंग करायचं, त्या पिकावर येणारे रोग कुठले कुठले आहेत, किडी कुठल्या कुठल्या आहेत, याचा सगळा तुमचा अभ्यास ते पीक करायच्या अगोदर असला पाहिजे. आणि तो जर तुमचा अभ्यास असेल आणि तुमचं भांडवलाची तयारी असेल तर तुम्ही ते पीक सहजासहजी पार पाडू शकता. आणि सुरुवातीला तुम्हाला त्या पिकामधून येणारं यील्ड किती आहे, त्या पिकाला लागणारा खर्च किती आहे आणि त्या पिकाची आल्यानंतर बाजारामध्ये नेल्यानंतर त्याची ॲव्हरेज किंमत काय आहे आणि आपल्याला ह्या पिकातून किती पैसे मिळतील, आपल्याला किती यील्ड काढायचं आहे, हे जर तुम्ही सगळं ठरवलं तर निश्चितच एखाद्या व्यवसायाप्रमाणे तुम्ही त्या पिकातून ठराविक ठरवलेले पैसे निश्चित काढू शकचाल आणि तुमची शेती निश्चित तुम्ही फायद्यामध्ये आणू शकचाल. आता शेती करत असताना तुमच्याकडं समजा 10 एकर शेती आहे तर 10 एकर शेतीमध्ये तुम्ही कुठल्याही एक प्रकारचं पीक केलं नाही पाहिजे. ती पिकं करत असताना त्या पिकाची व्हरायटी तुमच्या शेतामध्ये असली पाहिजे आणि ती व्हरायटी म्हणजे दोन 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 एकराची वेगवेगळी पिकं केली पाहिजेत. आणि एखादं पीक जर दरामुळं त्याला त्याचे पैसे जर नाहीच झाले तर बाकीच्या पिकामध्ये त्याचे पैसे कवर झाले पाहिजे, जेणेकरून तुम्ही वर्षभरामध्ये त्या 10 एकरामध्ये काढलेल्या उत्पन्नामध्ये फायद्यात राहिला पाहिजे, तोट्यात गेला नाही पाहिजे. म्हणजे असं जर तुम्ही नियोजन केलं तर वर्षाच्या शेवटी बघितलं तर तुम्ही निश्चित तुमचं शेती तुम्हाला फायदेशीर झालेली दिसेल. आता शेती करत असताना हा भाग जसा महत्त्वाचा आहे तसं सुरुवातीला हे मी अगोदर सांगायला पाहिजे होतं, पण सुरुवातीला तुमची शेती कशा प्रकारची आहे, कशी आहे, तुमच्या शेतीला लागणारं तुम्ही देणारं जे पाणी आहे ते पाणी कशा पद्धतीचं आहे, तुमच्या शेतीचा pH सामू किती आहे, वाढलेला आहे का योग्य आहे का कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या त्याच्या पूर्वनियोजनाच्या भागामध्ये त्या आल्या. या सगळ्या गोष्टींचा तुमचा अभ्यास सुरुवातीला असला पाहिजे आणि मग तुम्ही शेती करायला लागलं पाहिजे. आणि ही शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, शेती हा व्यवसाय म्हणून केलं पाहिजे. शेती जमेल तशी जर तुम्ही करायला लागला तर शेतीमध्ये तुम्हाला कधीही यश येणार नाही. शेती जर निश्चित व्यवसाय म्हणून तुम्ही करायला लागला तर निश्चित तुम्हाला शेतीमध्ये फायदा होईल. आता अलीकडं काही नवीन पिढी आहे बरीच, शेती अतिशय उत्तम पद्धतीने करायला लागलेले आहेत. जसं ग्रुपमध्ये त्यांनी ग्रुप करतात आणि त्या ग्रुपमध्ये एकमेकाला नॉलेज शेअर करतात, एकमेकाला ज्ञान आदानप्रदान करतात, मार्केटचं ज्ञान आदानप्रदान करतात आणि एक सामूहिक शेती केल्यासारखं सगळे मिळून मिसळून शेती त्यांची करतात आणि मिळालेल्या फावल्या वेळात ते गप्पाटप्पा त्या शेतीच्या विषयी मारतात आणि त्या शेतीमध्ये ते फायदा काढतात. मग कुणाला किती उत्पन्न आलं, कुणाला कशात आलं, कुणाला कुठल्या पिकात आलं, ह्या सगळ्या ते गप्पा मारतात आणि एकमेकाकडं त्यांचं नॉलेज शेअर करतात. त्याच्यामुळं सुद्धा अलीकडच्या ह्या नवीन पिढीला शेतीमध्ये बऱ्यापैकी फायदा व्हायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ही शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचं एक सरकारी धोरण ठरलं पाहिजे. सरकारी धोरणमध्ये जी पिकं केली जातात त्या पिकाला जो भाव दिला जातो किंवा भाव मिळतो तो भाव शेतकऱ्याला तो व्यवस्थित मिळत नाही. हा भाव मिळण्यासाठी सरकारी लेवलवर कशा पद्धतीनं योजना राबवल्या पाहिजेत हा सरकारी लेवलचा विषय आहे. आपण आता त्याच्यावर डिटेल बोलायला नको, कारण ह्याच्यामध्ये बरंच उहापोह झालेलं आहे. सगळ्या त्या भावाच्या विषयी बऱ्याच सरकारबरोबर चर्चा झालेल्या आहेत, सगळं झालेलं आहे. आपण त्यात खोलात न जाता ही यंत्रणा पण निश्चित सुधारली गेली पाहिजे. आणि ही यंत्रणा जर सुधारली तर शेतकऱ्याला निश्चित वर्षाला एक ठराविक उत्पन्न मिळेल आणि तो सुखासमाधानानं शेती करू लागेल. आता अलीकडं कसं झालं आहे, शेतीमध्ये उत्पन्न मिळत नाही आणि कष्ट जास्त आहेत, कष्ट जास्त आणि उत्पन्न कमी, त्याच्यामुळं शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्याचा निगेटिव्ह झालेला आहे, तो नकारात्मक दृष्टीनं शेतीकडं बघायला लागलेला आहे. दुसरं एक सगळ्यात मोठं संकट की अलीकडची जी नवीन पिढी चांगल्या पद्धतीने शेती करायला लागलेली आहे, परंतु आताच्या नवीन पिढीतल्या मुलींचा शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो अतिशय बदललेला आहे. आणि शेतीकडं नकारात्मक बदलल्यामुळं शेतकऱ्याच्या मुलाला कोण मुलीही द्यायला तयार नाही, त्यामुळं तो आणखी एक पेच शेतीमध्ये नवीन निर्माण झालेला आहे. तर अशी एकावर एक संकटं यायला लागलेली आहेत. तर ही संकटं निवारण करण्यासाठी या प्रत्येक संकटावर उपाय आहे. आता जर तुम्ही शेतात राहून तुम्ही शेती जरी करत असला तरी तुमचं राहणीमान जर तुम्ही बदललं, राहणीमान जर तुम्ही स्टँडर्ड केलं, चांगलं केलं, तर निश्चित तुमच्या राहणीमानामुळं सुद्धा तुमच्याकडं बघण्याचा किंवा हे जे आता नवीन फॅड निघालं आहे मुली शेतकऱ्याच्या मुलाला न देण्याचा, याच्यामध्ये सुद्धा निश्चित बदल होईल आणि पुढच्या काळामध्ये हा निश्चित आपल्याला बदल बघायला मिळेल. आता शेती करत असताना आम्ही एक नवीन त्याच्यामध्ये योजना चालू करतो आहे किंवा नवीन प्रयोग चालू करतो आहे. तो प्रयोग अशा पद्धतीचा आहे की एखादा शेतकरी जर आमच्याकडं आला किंवा मला शेती ही माझी तोट्यात कायम जाते, मी गेली 10 वर्ष शेती करतो आहे पण मला कधी फायदा होत नाही, तर अशा शेतकऱ्यांना आम्ही एक गायडन्स द्यायसाठी एक नवीन हे योजना चालू करतो आहे. तर त्या शेतकऱ्यानं आमच्याकडे यावं, आम्ही त्याला त्याची शेती किती आहे, कशा पद्धतीची शेती आहे, तो शेती कशी करतो, त्याची विचार करण्याची मानसिकता काय आहे, तो कुठं चुकतो, त्याला विचारून ही आम्ही सगळी माहिती घेऊ आणि त्याला निश्चित एखादी इमारत बांधताना एखादा इंजिनियर त्या इमारतीचं स्ट्रक्चर त्याला देतो, प्लॅन त्याला देतो आणि त्या पद्धतीने इमारत उभारली जाते. त्या पद्धतीनं निश्चित विनामूल्य आम्ही त्यांना तो त्या शेतकऱ्यांना प्लॅन देऊ आणि तो का तोट्यात जातो, कशामुळं तोट्यात जातो हे त्याला निश्चित कारण त्याच्यावरचं आम्ही सांगू आणि तो येत्या 2 वर्षामध्ये निश्चित फायद्यामध्ये जाईल. या पद्धतीचं इथून पुढच्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी एक काम करणार आहोत आणि शेतकऱ्यांना या पद्धतीची माहिती देणार आहोत. आता याच्या पुढच्या काही याच्यामध्ये आपण याच्याविषयी आणखी बरीच माहिती देणार आहोत, बरीच माहिती सांगणार आहोत. तर या माध्यमातून सुरुवातीला आपण आपल्याबरोबर म्हणजे शेतकऱ्यांबरोबर आम्ही आत्ताच जोडले जातो आहे आणि याबद्दलची निश्चितच आम्ही चांगली माहिती आपल्याला देऊ आणि त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होईल आणि पुढच्या काळामध्ये तुम्ही निश्चित शेती फायदेशीर करू शकाल, हा मला याच्यामध्ये विश्वास आहे. एवढंच मी सांगतो आणि बाकीची माहिती आपण पुढच्या भागामध्ये बघूया.